यानंतर थेट आपण जाऊया विधानसभेमध्ये.
महाराष्ट्रात होत नाही. याचं hosting देशभरातून जगभरातून hosting केलं जातं आणि म्हणून याच्याकरता आता जो काही कायदा आहे हा कायदा केंद्र सरकारनेच बनवण्याची आवश्यकता आहे. हा राज हा राज्य सरकार बनवू शकत नाही. अशा प्रकारचा कायदा कुठल्या राज्याने बनवला असेल तरी त्याला तो इफेक्टिव्हली, मला एक सांगा, एक मिनिटाकरता सांगू की तेलंगणाने एखादा कायदा केला असेल असं आपण तुम्ही म्हणताय, मी तर बघितलं नाही, मी आम्ही माहिती घेतली, कुठल्याच राज्यात हा कायदा नाही आहे, तरी देखील इंटरनेटवर जाऊन कोणी खेळत असेल तर तेलंगणा त्याच्यावर काय कारवाई करेल? याचं कारण कायदा काय पाहिजे? कायदा हा गेम बंद करण्याकरता पाहिजे. तुम्ही खेळणाऱ्यावर कारवाई करून हा विषय संपणार नाही. हा गेम जर बंद करायचा असेल तर त्याचा कायदा एक्सक्लुझिव्हली केंद्र सरकार करू शकतं. मी स्वतः पत्रही लिहिलं आहे, मी त्या ठिकाणी I T minister साहेबांशीही बोललो आहे. आता हे जे काही त्यांनी rules तयार केलेले आहेत त्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की केवळ या rules च्या भरोशावर आपण याच्यावर नियमन करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारमध्येही आता हा गांभीर्याने विचार चाललेला आहे, आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि केंद्र सरकारकडनं अशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे याचा पाठपुरावा राज्य सरकार करेल.
कैलास पाटील, अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक उत्तर दिलंय, परंतु माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की माझ्या मतदारसंघात बारलोणीचा एक तरुण.